आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. चंपाषष्ठी आहे सव्वीस नोव्हेंबरला बुधवारी आणि त्यामुळे बघा प्रत्येकाने चंपाषष्ठीपर्यंत कधीही तुमच्या देवघरामध्ये ही वस्तू आवर्जून ठेवा. आता एकवीस नोव्हेंबर शुक्रवारपासून खंडोबांचे नवरात्र सुरू झालेले आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या सुरुवातीपासून म्हणजेच पहिल्या दिवसापासूनच हे नवरात्र सुरू होते आणि हे नवरात्र चंपाषष्ठीपर्यंत असते. या दिवसामध्ये खंडोबाची सेवा उपासना केली जाते आणि बघा या दिवसांना अतिशय महत्त्व असते. विशेष म्हणजे मार्गशीर्ष महिना पण सुरू झालेला असतो, त्यामुळे न विसरता सगळ्यांनी ही वस्तू देवघरामध्ये अवश्य ठेवायची आहे. जरी तुमच्याकडे खंडोबांचे घट बसत असतील किंवा नसतील, तुमच्याकडे खंडोबांचा फोटो मूर्ती असेल किंवा नसेल तरी देखील तुम्ही ही वस्तू आवर्जून तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. कारण बघा खंडोबा म्हणजे साक्षात महादेवांचे ते रूप आहे. असं म्हटलं जातं की मणी आणि मल्ल या राक्षसांचा वध खंडोबारायांनी केला. मणी आणि मल्ल या दोन राक्षसांनी सर्व लोकांना खूप त्रास दिला आणि त्यामुळेच सगळ्या प्रजेला या मणी आणि मल्ल यांच्या त्रासातून मुक्त करण्यासाठी महादेवांनी खंडोबाचे रूप घेतले आणि त्यांनी खंडोबाचा अवतार घेऊन मणी आणि मल्ल या दोन राक्षसांचा वध केला आणि तो दिवस म्हणजे चंपाषष्ठीचा दिवस होता. आणि हे जे युद्ध सुरू होतं तर या सहा दिवसांमध्ये हे युद्ध सुरू होतं, त्यामुळे हे जे सहा दिवस आहेत तर आपण ते दिवस म्हणजे खंडोबा नवरात्र म्हणून साजरा करत असतो. देवदिवाळीपासून खंडोबांचे नवरात्र सुरू होते आणि चंपाषष्ठीपर्यंत हे नवरात्र असते. त्यामुळे बघा हे जे दिवस आहेत तर खूप महत्त्वाचे आहेत, अत्यंत पवित्र असे दिवस आहेत. त्यामुळे बघा आपल्याला या चंपाषष्ठीपर्यंत नक्कीच काही खास प्रभावी उपाय करायचे आहेत, त्यापैकीच हा उपाय आहे. बघा शिवशंभूंची आणि खंडेरायांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी हे दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळेच आपल्याला देवघरामध्ये ही एक वस्तू अवश्य ठेवायची आहे. आता कोणती वस्तू ठेवायची आहे हे पण मी तुम्हाला सांगते, त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी या चंपाषष्ठीपर्यंत नक्की तुम्ही करा.
बघा, तुमचं जर कुलदैवत खंडोबा असेल तर खंडोबांचं तुम्ही रोज नामस्मरण करा. जरी तुमच्याकडे खंडोबांचे घट बसत असतील किंवा नसतील तरी देखील आपल्याला खंडोबांचे नामस्मरण करायचे आहे. येळकोट येळकोट जय मल्हार आपल्याला अशा प्रकारे खंडोबांचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला खंडोबांच्या मूर्तीवर हरिद्रार्चन करायचं आहे. म्हणजेच काय तर हळद जी आहे तर ती चिमूटभर तुम्हाला हळद घ्यायची आहे आणि हळदीने खंडेरायांना अभिषेक करायचा आहे. आता तुमच्याकडे खंडेरायांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकता देवघरामध्ये आणि सुपारीलाच तुम्ही खंडेराय स्वरूप मानून त्यावरती तुम्ही हळदीचा म्हणजेच भंडाऱ्याचा अभिषेक करू शकता. भंडारा हा अतिशय खंडोबांना प्रिय आहे. त्याचबरोबर महादेवांची आपल्याला सेवा करायची आहे. या चंपाषष्ठीपर्यंत तरी आपल्याला रोज घरामध्ये कापूर आरती करायची आहे. म्हणजे सकाळ संध्याकाळ कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे घरामध्ये आणि महादेवांची कापूर आरती करायची आहे. कारण खंडेराय म्हणजेच महादेवांचं ते रूप आहे. म्हणून बघा, महादेवांना कापूर हा अतिशय प्रिय आहे. म्हणून आपल्या घरामध्ये महादेवांची जी आरती आहे शंकराची ती आपल्याला म्हणायची आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे. कारण अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात पार्वती देवी आहेत. धनधान्याची देवी देवता असं अन्नपूर्णा देवीला म्हटलं जातं. त्यामुळे बघा, आपल्याला या गोष्टी अवश्य करायच्या आहेत. शक्यतो या पाच ते सहा दिवसांमध्ये आपल्याला मांसाहाराचं सेवन करायचं नाही आहे. घरामध्ये पण तुम्ही ते आणू नका. चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. होईल तेवढी आपल्याला देवी देवतांची सेवा करायची आहे. विशेष करून खंडेरायांची आणि महादेवांची सेवा आपल्याला या दिवसांमध्ये करायची असते. त्याचबरोबर शिवपिंडीवर बेलपत्र तुम्ही अर्पण करायचं आहे. रोज शक्य असेल तर रोज ते अर्पण करा, पण अवश्य तुम्ही महादेवांची सेवा जी आहे तर या पाच सहा दिवसामध्ये करायची आहे. खंडेरायांना हळद ही अतिप्रिय आहे. त्यामुळे या चंपाषष्ठीपर्यंत आपल्या घरामध्ये हळदीचे उपाय नक्की करा. मुख्य दरवाजावर हळदीचं स्वस्तिक काढा. त्याचबरोबर उंबरठ्याला हळदीचं लेपन तुम्ही करू शकता आणि फरशीच्या पाण्यामध्ये देखील तुम्ही चिमूटभर हळद टाकून फरशी पुसून घेऊ शकता. त्याचबरोबर अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. तर या गोष्टी तुम्ही या पाच ते सहा दिवसामध्ये म्हणजे सव्वीस नोव्हेंबरपर्यंत चंपाषष्ठीपर्यंत नक्की करा. आता बघूया आपल्याला कोणती वस्तू जी आहे तर ती आपल्या देवघरामध्ये चंपाषष्ठीपर्यंत तुम्ही कधीही ठेवू शकता. आज ठेवा, उद्या ठेवा, अगदी चंपाषष्ठीला जरी ठेवली तरीही चालेल. कारण आता खंडोबांचं नवरात्र सुरू आहे बऱ्याचशा घरांमध्ये खंडोबांचे घट देखील बसलेले असतील किंवा घट नसतील तुमच्याकडे, मूर्ती फोटो काहीच नाही आहे तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता, कारण खंडोबा म्हणजेच महादेवांचं रूप आहे. ही जी सेवा आपण करणार आहोत किंवा हा उपाय जो करणार आहोत तर तो महादेवांनाच म्हणजेच खंडेरायांना समर्पित आहे. त्यामुळे बघा कोणीही हा उपाय करू शकतात. नक्की तुम्ही उपाय करा. बाकी तुम्हाला काहीही सेवा जमत नाहीये, फक्त तुम्ही ही वस्तू ठेवा. बघा जे चंपाषष्ठीचं शुभ फळ आहे तर ते नक्कीच तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि महादेवांच्या कृपेने, खंडोबांच्या कृपेने आपल्या घरामध्ये या उपायामुळे नक्कीच भरभराट येते. त्याचबरोबर अडकलेली कामे मार्गी लागतात आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होते. उपाय करण्याआधी देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, कापूर पेटवायचा आहे आणि असं वातावरण प्रसन्न करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. तुम्ही विकत आणा या उपायासाठी, चांगली खोबऱ्याची वाटी आणा, मध्यम आकाराची आणली तरीही चालेल. तर सुक्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला भंडारा भरायचा आहे. भंडारा म्हणजे हळद भरायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला या हळदीवर एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. नाणं चांगलं स्वच्छ धुवून कोरडं करून घ्या आणि ते नाणं यावरती ठेवा आणि त्याचबरोबर एक बेलपत्र आपल्याला यावर ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे ही जी खोबऱ्याची वाटी आहे ज्यामध्ये आपण हळद, एक रुपयाचं नाणं आणि बेलपत्र ठेवलेलं आहे, ते तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा डिशमध्ये ठेवा आणि तुमच्या देवघरामध्ये ती तुम्हाला वाटी ठेवायची आहे. खंडोबांची मूर्ती असेल, फोटो असेल तिथे ठेवा. काहीच नाही आहे तर आपले महादेवांचे जे शिवपिंड असते तर तिथे तुम्ही ठेवू शकता किंवा देवघरामध्ये तुम्ही कुठेही हे ठेवलं तरीही चालेल. चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला हे ठेवायचं आहे. बेलपत्र तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रोज बदलू शकता, आधीचं बेलपत्र निर्माल्यामध्ये ठेवू शकता. तर हे तुम्ही चंपाषष्ठीपर्यंत ठेवा आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ही जी हळद आहे तर ती हळद तुम्ही घरामध्ये स्वयंपाकासाठी वापरा किंवा देवघरामध्ये वापरा. जे खोबरं आहे तर ते प्रसाद म्हणून घरातील सगळ्यांना द्या, ते पण तुम्ही वापरू शकता. एक रुपयाचं नाणं हे तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे बघा आपली आर्थिक प्रगती चांगली होते आणि असा हा उपाय तुम्ही नक्की करा. तुम्ही कधीही तुम्ही अशा प्रकारे ही जी मी सांगितलेली वस्तू आहे ती देवघरामध्ये ठेवू शकता. आज ठेवा, उद्या ठेवा, चंपाषष्ठी दिवशी ठेवली तरीही चालेल, पण न विसरता हा उपाय करा. कारण या सहा दिवसामध्ये म्हणजेच खंडोबांच्या या नवरात्रामध्ये चंपाषष्ठीपर्यंतच आपण हा उपाय करू शकतो. वर्षातून फक्त या दिवसांमध्येच, मार्गशीर्ष महिन्यामधल्या या दिवसांमध्येच हा उपाय केला जातो. त्यामुळे सर्वांनी हा उपाय करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.